स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. आपल्या देशात कशावर चित्रपट मालिका निर्माण होतील सांगता येत नाही. आई कुठे काय करते यावर फारच टीका झाली होती. आईचे दिव्यत्व समजून घेणे येऱ्यागबाळ्याचे काम नाही. श्रीरामांची आई घरी ठेवून ते वनवासाला गेले होते. श्रीकृष्णांच्या आईला खूपच यातना सहन कराव्या लागल्या. नंतर शेवट गोड झाला. श्रावणबाळाच्या आईला पुत्रविलापात दुनियाचा निरोप घ्यावा लागला. शिवरायांच्या आईने तर मुलासाठी लाव्हारसावर काळीज ठेवले म्हटले तरी वावगे ठरणार नाही. आज समाज रीत बदलली असली, दुनिया वेगवान झाली असली तरी आई आपल्या जागेवर ठाम आहे. तिच्याजवळ फुटकी दमडी नसली, तिला वृद्धाश्रमात ठेवले तरी मुलांसाठी तिचे काळीज तुटते. पाषाणाला पाझर फोडणारे अक्षर म्हणजे आई. कुठेही दडवून ठेवा, सोन्यासारखे झळाळत तावून सुलाखून लकाकत चकाकते. तेथे आडपडदा सात पडदे चालत नाही. आजसुद्धा धकाधकीमध्ये आई मागे पडलेली नाही. मृत्यूच्या दाढेत असताना मुलाला तूप रोटी नाही पण आपली किडनी देऊन पुन्हा नवीन जन्म देऊ शकते. म्हणजे आई मुलांना एकदा नव्हे तर दोनदा जन्म देऊ शकते. त्यामुळे किडनी रॅकेटला लगाम लागला. आईबद्दल मुलांचा दृष्टिकोन बदलला. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.